नमस्कार मंडळी, <clears throat> book readers टॉक्सच्या पुढच्या एपिसोडमध्ये आज आपल्या बरोबर आहेत लेखक आणि अनुवादक Kirti Parchure. Hi Kirti,
हाय. Hello, काय म्हणताय?
शो मध्ये मी मस्त, तू?
एकदम छान. <chuckles>
शो मध्ये तुझे खूप खूप स्वागत आणि तुझ्याशी गप्पा मारायला मी खूप उत्सुक आहे. पण पहिल्यांदा तू प्रेक्षकांना सांग, डायमंड पब्लिकेशनसाठी भन्नाट माणसं अशी एक सिरीज लिहितेस, तर त्याबद्दल सांग.
हो. ओके. अ, सर्वात आधी तर मला या शोमध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल many thanks. It's really lovely. Diamond पब्लिकेशनचं तुम्ही म्हणाल, ह्या आमची जी भन्नाट माणसं सिरीज आहे, जी गेल्या आम्ही दहा वर्ष चालवतोय जवळपास. तर आम्हाला असं एका पॉइंटला लक्षात आलं की अ, मराठीमध्ये लहान मुलांसाठी वेगवेगळ्या मोठ्या व्यक्तिमत्वांवरती काही फारसं लिहिलेलं नाहीये. म्हणजे आहेत ती पुस्तकं एकतर इंग्रजी आहेत किंवा मग खूप मोठी अडल्टसाठीची आहेत. लहान मुलांसाठी त्याच्यामध्ये फार कमी आहेत. सो आम्ही छोटी छोटी पुस्तकं तयार करायला सुरुवात केली की शंभर दीडशे पानांची पुस्तकं, ज्याच्यातनं त्याच माणसाची गोष्ट आम्ही म्हणजे त्या माणसाचं चरित्र आम्ही गोष्टी रूपात मांडतो. मग आतापर्यंत आम्ही एडिसन वरती लिहिले आहे, मार्टिन ल्युथर किंग वरती लिहिलेलं आहे, गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी अलेक्झांडर वरती आलेला आहे आणि सध्या तर पुढचं पुढचं आमचं चालू आहे जे आर डीन वरती.
अरे वा.
तर अमिलिया एअरहार्ट वैमानिक, पहिली स्त्री वैमानिक, तिच्यावरती लिहिलेलं आहे. तर अशा व्यक्ती ज्यांना ज्यांची गोष्ट वाचताना मुलांना काहीतरी प्रेरणा मिळेल, इन्स्पायरिंग वाटेल, तर तशा व्यक्तिमत्वांवरती आम्ही ही सिरीज करतो.
कीर्ती, तुझी वाचनाची आवड कशी सुरू झाली ते सांग, आणि तुला असा एखादा क्षण किंवा एखादं पुस्तक आठवतं का की तिथून ते क्लिक झालं?
ऍक्च्युली मला खरं तर लिटरली तो क्षण आठवतो जेव्हा मी वाचन या गोष्टीच्या प्रेमात पडले. मला आठवतं मी पहिलीत वगैरे असं उन्हाळ्याची काहीतरी सुट्टी चालू होती, मी खेळत होते आणि माझे वडील खुर्चीत बसून पेपर वाचत होते आणि मी नेहमीप्रमाणे मला बोर झालं, मला कंटाळा आला वगैरे वगैरे मी त्यांना सांगत होते. आणि तर त्यातली त्याच्यात सुट्टीचं पान जे येतं ना न्यूजपेपरमध्ये, जे पूर्वी खूप फेमस असायचं, आता इतकं असं नाही राहिलेलं तरी चालू आहे, पण त्यातलंच एक गोष्ट माझ्या वडिलांनी अशी फोल्ड करून माझ्या हातात दिली आणि मला लक्षात आलं की मी ते पूर्णपणे वाचताना गुंगून गेले. मला ती गोष्ट काय होती अजिबात आठवत नाहीये, पण मला तो क्षण अगदी क्लिअरली आठवतो कारण मला असं वाटलं की वाव, हे खूप भारी आहे काहीतरी, हे खूप काहीतरी वेगळं आहे आणि हे आपल्याला दुसऱ्या विश्वात नेणार आहे. सो येस, तिथून मी म्हणेन की मी वाचन या गोष्टीच्या प्रेमात पडले, वाचन सुरू झालं तिथून.
अरे वा, वृत्तपत्राने तुला प्रेरित केलं त्यातल्या सुट्टीच्या पानाने.
अगदी. सुट्टीच्या पानाने.
मग तुला तू कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचतेस?
अ, सुरुवातीला असं होतं की मी जे मिळेल ते वाचत होते. अ, कारण की तेव्हा मला आजूबाजूला काय वाचावं हे गाईड करणारं कोणी नव्हतं एक.
हम्म.
दुसरं म्हणजे रिसोर्सेस तेवढं नव्हते माझ्या आजूबाजूला, की लायब्ररी आहे किंवा शाळेत मोठं वाचनालय आहे, खूप पुस्तकांचा ऍक्सेस आहे, जी विकत घेऊ, जी कोणाच्या तरी बोलण्यात ऐकता येतील किंवा नातेवाईकांच्या घरी गेल्यानंतर तिथे जी पुस्तकं दिसतील, तेवढाच सोर्स तो वाचनाचा होता.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे सुरुवातीला असं होतं की जे मिळेल ते वाचूयात. मग नेहमीप्रमाणे मृत्युंजय, छावा किंवा पुलंची पुस्तकं अशी ती सुरुवात झाली. आणि तिथून मी आता अ, जास्त करून आत्मचरित्रांकडे माझा कल आहे. फिक्शन फार कमी वाचते मी, कथा कादंबऱ्यांकडे विशेष नाही जात, मला विशेषतः नाही भावत, काही निवडक सोडला तर.
बर.
पण अदरवाईज आत्मचरित्र वाचण्याकडे माझा जास्त कल असतो.
हम्म. आणि मग तुझ्या आयुष्यात पुस्तकांची एक भूमिका असेल ना, म्हणजे करमणूक, प्रेरणा, विश्रांती, तर तुझ्या आयुष्यात त्याची काय आहे भूमिका?
हम्म. ओके. अ, मी पहिल्यांदा असा विचार केला ऍक्च्युली की आपल्या आयुष्यात पुस्तकं काय भूमिका बजावतात. अ, तर मला असं वाटतं शिक्षण, मनोरंजन अ, ह्याच्याही पलीकडे मला असं वाटतं की वेगळ्या विश्वात नेण्याची जी पुस्तकांची किमया आहे ती मला सगळ्यात जास्त अपीलिंग वाटते माझ्यासाठी. ते की मी माझं काय चाललंय, माझं जे आहे ते विसरून मी पूर्णपणे वेगळ्या जगात जाते, त्या कॅरेक्टर्समध्ये जाते, त्या विश्वात जाते. तर ते मला सगळ्यात खूप अपीलिंग वाटतं पुस्तकांबद्दल. म्हणजे मी माझ्या मुलीला पण कायम सांगत असते की अ, एखाद्या कलाकृतीवरच्या आधी सिनेमा बघण्यापेक्षा तू आधी पुस्तक वाच. कारण की कलाकृती तुम्हाला आय- सगळं रेडीमेड देते तिथे, की काय बघायचं, कोणत्या रंगाचे कपडे त्या कॅरेक्टर्सने घातले, ते कॅरेक्टर कसं दिसत असेल, हे सगळं तुम्हाला तिथे रेडीमेड मिळतं.
हम्म. हो.
जे पुस्तकामध्ये तसं नसतं. You have to imagine everything. So तिथे इमॅजिनेशन आपली वाढीस लागते.
हम्म.
तर अ, त्याच्यामुळे मी अ, मला असं वाटतं की त्या वेगवेगळ्या विश्वात जाणं, की त्या एखाद्या व्यक्तीचे अनुभव जाणून घेणं. म्हणजे अ, आपण म्हणतो की फिक्शन आणि फिक्शन मध्ये तुम्ही कितीही अ, म्हणजे कितीही कल्पनेच्या भराऱ्या घेऊ शकता.
हम्म.
पण मला खूपदा असं वाटतं की truth is stranger than fiction. तर त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये काय घडलेलं आहे हे जास्त स्ट्रेंज, जास्त अ, अद्भुत असतं.
हो.
सो येस, माझ्या आयुष्यात पुस्तकांची भूमिका म्हणाल तर ती अशी आहे की ठीक आहे, it transports me to a different world, किंवा अच्छा हे पण आहे का, असं पण आहे का. म्हणजे आपल्याला एखादा मर्डर मिस्ट्री बघताना माहिती असतं आपण असं चमकतो शेवटी वगैरे, पण पुस्तकात हे कधी होईल सांगता येत नाही. ते तुम्हाला पहिल्या पानावरती पण असं चमकवणारा क्षण असू असू शकतो, शेवटच्याही पानावर असू शकतो, एखाद्या कंटाळवाण्या ह्याच्यात सुद्धा असू शकतो.
हम्म.
तर मला असं वाटतं it never fails to surprise me आणि it is enriching. म्हणजे मला जर सगळ्यात जास्त कशातनं एनरिचिंग वाटत असेल, समृद्ध वाटत असेल, तर ते पुस्तक वाचनातून.
अरे वा, मस्त. मग आज तू कोणत्या लेखकाबद्दल बोलणार आहेस
अम, आज मी येस, shobhaa De यांच्याबद्दल मी मला आज बोलायला आवडेल.
किंवा पुस्तकांबद्दल? कोणताही चालेल.
अ, हो, शोभा डे खरं तर त्यांच्या कथा किंवा त्यांच्या कादंबऱ्यांसाठी, फिक्शन कादंबऱ्यांसाठी जास्त प्रसिद्ध आहेत.
अरे
सुदैवानं दुर्दैवानं मी त्यातले काही वाचलेले नाहीये. त्यांची दोन पुस्तकं मला अतिशय जवळची आहेत आणि त्यातलं एक म्हणजे हे स्पीड पोस्ट आणि दुसरं त्यांचं आत्मचरित्र सिलेक्टिव्ह मेमरी.
हां. ओके.
तर दोन्ही पुस्तकं मला प्रचंड आवडतात. आणि शोभा डे यांची जी इमेज आहे किंवा त्यांनी इतर लिहिलेल्या कादंबऱ्या आहेत त्याला पूर्णपणे छेद देणारी म्हणूया अशी ही दोन्ही पुस्तकं आहेत.
बर.
हा, तर तुम्हाला त्यांची एक सर्टन इमेज आहे जी मीडियानं निर्माण केली किंवा जी पूर्वी आपण ऐकलेली आहे की very bold, very glamorous, very rich, जी खरी आहे, त्याच्यात काही चुकीचं नाहीये.
हो.
पण फक्त तेवढंच आहे का, किंवा ते फक्त चकाक चकाकणारीच गोष्ट आहे का ती, तर तसं नाहीये.
हं.
एक व्यक्ती म्हणून, आई म्हणून किंवा एक स्त्री म्हणून, परत कुटुंबवत्सल स्त्री म्हणून त्यांची इतकी वेगवेगळी रूपं त्यांच्या लेखनामध्ये मला या दोन्ही याच्यात सापडली.
हं. हं.
आणि it was fascinating.
बरं.
म्हणजे त्यांच्या आयुष्याबद्दल जाणून घेणं किंवा त्यांच्या निमित्तानं ग्लॅमर इंडस्ट्रीबद्दल जाणून घेणं किंवा त्यांची एक वेगळी फॅमिलीच आहे, त्यांच्या फॅमिलीमध्ये बरंच वेगळं पण आहे, तर तर त्याच्याबद्दल जाणून घेणं हे खूप छान होतं.
हं. हं. या दोन पुस्तकांचे वाचन करताना तुला सगळ्यात जास्त काय आवडलं त्याच्यातलं, किंवा काही ओळी तू सांग सांगू शकशील का त्याच्यातल्या?
स्पीड पोस्ट हे जे पुस्तक आहे त्यांचं ते मला विशेष आवडलं आणि मी त्याची पारायण केली होती.
हं.
मला वाटतं की त्यांच्या या दोन्ही पुस्तकांची री रिडिंग व्हॅल्यू खूप आहे, जी प्रत्येक पुस्तकात असतेच असं नाही. काही पुस्तकं खरंच खूप छान असतात पण आपण ती परत वाचायला जातोच असं नाही.
हं.
असं वाटतं की नाही, ओके, नंतर वाचूयात परत कधीतरी, किंवा परत त्या जगात आता जायला आपल्याला नको वाटत असतं.
हं.
तर स्पीड पोस्ट तसं नाहीये. तुम्ही एकतर कधीही केव्हा दोन्ही पुस्तकंही स्पीड पोस्ट किंवा सिलेक्टिव्ह मेमरी तुम्ही कुठल्याही पानापासून वाचायला सुरुवात करू शकता. हे एक. स्पीड पोस्ट मला सगळ्यात जास्त मला आवडलेली गोष्ट म्हणजे त्याच्यात त्यांनी आपल्या सहा मुलांना पत्र लिहिलेली आहेत. त्यांची शोभा डे यांच्या हा शोभा डे आणि त्यांचे पती यांची दोन मुलं, त्याच्यानंतर त्यांचा घटस्फोट झाला आणि नंतर त्यांनी अजून दिलीप डे यांच्याशी लग्न केलं.
ओके. हं.
सो त्यांना ऑलरेडी दोन मुलं होती, सो ती चार मुलं आणि त्याच्यानंतर दिलीप डे आणि शोभा डे या जोडप्याची दोन मुलं, अशा सहा मुलांना वाढवताना जे त्यांनी अनुभव लिहिलेले आहेत आणि त्या आयुष्याच्या त्यांच्या इतक्या वेगवेगळ्या टप्प्यावरचे आहेत.
ओके. हं. ओके.
आणि स्पीड पोस्ट हे नाव ज्याप्रमाणे सजेस्ट करतं की त्यांनी ह्याच्यामध्ये प्रत्येक मुलांना पत्र लिहिलेली आहेत. म्हणजे अख्खं पुस्तक हे पत्र रूपात आहे, एक एक दोन दोन ओळीचंच आहे, खूप अशी मोठी लेंदी पत्र आहेत, खूप उपदेशकारक आहेत, अशातला काही भाग नाहीये.
हं.
पण त्यांच्या लहानपणापासूनच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आणि त्याच वेळेस शोभा डे यांच्या आयुष्यात चाललेल्या ज्या घडामोडी होत्या, त्यांची मनस्थिती जी होती ते सगळं त्याच्यात येतं. मला मुळात पत्र हा प्रकार फार आवडतो. पत्रलेखन म्हणजे मला भयंकर आवडतं.
बरं.
हा, म्हणजे अजूनही मला सांगितलं कोणीतरी पत्र लिही किंवा आमच्या घरात स्पेशल ओकेजन्सना मी पत्र लिहिणं प्रिफर करते.
हं.
ते नंतर ठेवता येतात, ती नंतर वाचता येतात.
बरं.
I think it's a beautiful form of writing, my most favourite.
हो, हो.
तर ह्याच्यात ती पत्र असल्यामुळे मे बी मला जास्त अपील झालेलं आहे.
बर.
त्या त्याच्यात त्यांनी लहानपणीच्या काही आठवणी दिल्या आहेत, मुलींना वाढवताना वाढवतानाच्या आठवणी दिलेल्या आहेत.
हं.
आणि मी म्हटलं तसं की एका वेगळ्या पद्धतीची कुटुंब असतानाचं जे अनुभव आहेत त्यातनं त्यांनी आई म्हणून, स्त्री म्हणून आणि लेखिका म्हणून, पत्नी म्हणून आणि त्याच्यात एक सेलिब्रिटी म्हणून त्यांनी वेगवेगळ्या पातळ्यांवरती खूप झगडा दिला.
हं. हो.
तर ते फार छान त्याच्यामध्ये येतं स्पीड पोस्टमध्ये.
बर.
सो स्पीड पोस्ट डावं उजवं करता येत नाही दोन्ही पुस्तकांमध्ये, पण Speed Post is my most favourite, more favourite. Yes. आणि सिलेक्टिव्ह मेमरीमध्ये जे आहे ना, म्हणजे आधी मी स्पीड पोस्ट वाचला आणि त्याच्यानंतर मला कुतूहल निर्माण झालं की शोभा डे कोण आहे. I think मी कॉलेजमध्ये असताना वगैरे वाचलं असेल साधारणतः अराउंड टू थाउजंड, वीस एक वर्षांपूर्वी.
हं.
तर त्याच्यानंतर मला कुतूहल निर्माण झालं आणि तेव्हा अर्थातच इंटरनेट आणि या गोष्टी नव्हत्या, मग त्या लेखिकाची इतर पुस्तकं वाचूया.
हं.
सो मला आठवतं मी प्रदर्शनातनं, तेही मला आठवतं मी कुठल्या मुंबईत एका प्रदर्शनातून हे सिलेक्टिव्ह मेमरीज घेतलं होतं आणि मला इतका आनंद झाला होता की या लेखिकेचं एक छान जाडं पुस्तक आपल्याला मोठं पुस्तक वाचायला मिळणार.
हं.
मग तेव्हा सुद्धा की पुस्तक खूप दिवस वाचायला पुरलं पाहिजे, म्हणजे तो आनंद खूप दिवस घेता घेत राहता आला पाहिजे, हे जे काही होतं तेव्हा.
हां.
आता खरं तर तसं होतंय, पूर्वी वेळ जास्त होता, पुस्तक पटकन वाचून व्हायचं खरं तर. आता असं झालंय की वेळ कमी आहे, अटेन्शन स्पॅन कमी आहे.
बरं.
पण सो सिलेक्टिव्ह मेमरीमध्ये म्हणजे मी वाचलं की त्यांचे ॲज अ पर्सन म्हणून त्यांचा जो प्रवास आहे ना तो मी म्हटलं तसं आधी की वेगवेगळ्या अनुभवां अनुभवांची आपल्याला पण अनुभूती मिळते की त्यांचे जे लाईफ चॉईसेस आहेत, एखाद्या आयुष्याच्या एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये लाईफ चॉईसेस किती महत्वाचे असतात, त्याच्यातनं तुमच्या आयुष्याला कसा आकार मिळतो, हे त्याच्यातनं literally you can make out a graph की त्यांनी सुरुवातीला मॉडेलिंग केलं, त्या स्पोर्ट्समध्ये खूप ऍक्टिव्ह होत्या, म्हणजे मॉडेलिंगशी त्यांचा काही संबंधच नव्हता किंवा सुंदर दिसण्याशी काही त्यांचा संबंध नव्हता.
हं. हं. हो, बरं.
हे आता कोणाला सांगितलं तर एखाद्याला पटणार नाही, because she is an iconic beauty.
हं. हां.
तर मग त्या खेळाडू म्हणून होत्या, त्याच्यानंतर त्यांनी मॉडेलिंग केलं आणि मग त्याच्यानंतर लक्षात आलं की हे आपण काहीतरी निर्बुद्धपणा करतोय, I can do more than that, म्हणून त्यांनी लिहायला सुरुवात केली. आणि मग त्यांचं ते बेधडक वादळीपणे लिहिणं, लिहिणं त्याच्यातनं त्यांनी स्वतःचं नवीन मासिक पुढे सुरू केलं आणि त्याच्यात त्यांना अपयश आलं. त्यांनी सोसायटी नावाचं एक मासिक सुरू केलं, जे सेलि आधी त्या सेलिब्रिटींवरती लिहायच्या, त्याच्यात त्या खूप सक्सेसफुल झाल्या.
हं.
सो she started writing, काही काही दिवसांनी कंटाळा म्हणून त्यांनी स्वतःचं एक मासिक सुरू केलं, पण त्याच्यात त्यांना अपयश आलं.
हं.
सो एकाच वेळेस आपल्या पर्सनल लाईफमध्ये पण झगडत होत्या, सोशल लाईफमध्ये पण झगडत होत्या, करिअर वाईज झगडत होत्या.
बरं. हं.
सो ते जे आहे त्याच्यात त्यांना ऑल टाइम लो जाणे एखाद्या व्यक्तीला आणि परत त्याच्यातनं उभारी घेणे, हे पण त्याच्यात आपल्याला वाचायला मिळतं. सो तो जो सगळं नाट्यमय जे आहे I think, आणि ते खूप छान आहे.
बरं.
प्लस वेगवेगळ्या सेलिब्रिटींबरोबरचे किस्से, आपल्याला कोणाला सेलिब्रिटींबद्दल वाचायला आवडत नाही, तर हे सगळं लिहितानाची त्या ते सेलिब्रिटीज बरोबर त्यांनी ते किस्से त्यांनी खूप वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेले आहेत.
बरं.
तेही खूप एंटरटेनिंग आहे. हे त्यांचं कुटुंब, आई-वडील, मुलं ह्याच्याबद्दल तर आलेलंच आहे. कारण की ते त्यांनी खरं तर फक्त पन्नाशीत लिहिलेलं आत्मचरित्र आहे. तेव्हा ते पन्नाशीत आत्मचरित्र लिहिणं हे तेव्हा ट्रेंड नव्हता जेव्हा त्यांनी लिहिलं.
हं.
पण as as always she was a trend setter in this also.
बरोबर. हं.
तर अ, आणि हे सगळं लिहिताना त्यांची भाषा फार छान आहे. म्हणजे अ, अशी प्रवाही आहे. मला असं वाटतं की एखादं पुस्तक वाचताना किंवा मी काही वाचत असेल, तर माझ्यापुरतं जर चांगला वाईटाचा निकष माझ्या पर्स्पेक्टिव्हनी लावायचा झाला, तर मी असं म्हणते की मी कुठे तुटतीये हे मी लक्षात घेते, की ओके इथं मी वाचताना सुटले, इथं वाचताना सुटले नाही.
हं.
तर याचा अर्थ ते छान झालं.
हं.
तर तसं ते आहे की तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते असं ते वाहत राहतं. एक एक लयीत ते जात राहतं. <chuckles> खूप बोलले का मी?
<chuckles> अरे वाह!
<chuckles>
नाही, नाही. खूप छान बोलतेस. लेखकाचं कोणतं पुस्तक सगळ्यांनी वाचावं असं तुला वाटतं?
अगेन मी म्हणेन ही हीच दोन पुस्तकं सगळ्यांनी वाचावीत. Not because मी ती दोनच वाचली.
हीच दोन. ओके.
त्यांचं अजून एक पुस्तक आहे स्पाउस म्हणून, ते पण मी वाचले.
हं.
ते पण खूप छान पुस्तक आहे.
हां.
अ, तेही माझ्या संग्रही आहे. पण अ, ही दोन पुस्तकं मी म्हणेन की परत अ, वाचावीत. अ, मुलींनी वाचावीत, मुलांनी वाचावीत, स्त्री आणि पुरुषांनी. म्हणजे एका अ, अडल्ट व्यक्तींनी वाचण्यासारखी आहेत आणि यंग व्यक्तींनी वाचण्यासारखी आहेत.
ओके.
ते मला अजून जास्त वैशिष्ट्य वाटतं की एव्हरी म्हणजे एक एक जास्त मोठ्या प्रमाणावरचा एज ग्रुप, वयोगट ते वाचू शकतो.
हं, हं.
असं नाही की लहान मुलांनीच वाचावं किंवा मोठ्यांनीच वाचावं. तर ते मला जास्त चांगलं वाटतं.
हं.
सो ही दोन पुस्तकं स्पीड पोस्ट आणि सिलेक्टिव्ह मेमरीज, म्हणजे ज्यांना अ, एस्पेशली ज्या स्त्रिया अ, बॅलन्स करू पाहतायत की करिअर पण, घर पण, मुलं पण, तर त्याच्यातनं त्यांना खूप काही मिळू शकतं.
हं. हं.
तर मला असं वाटतं स्पीड पोस्ट आणि सिलेक्टिव्ह मेमरीज दोन्ही वाचली पाहिजेत. <laughs> I am being biased. एखादं पुस्तक वाचण्यात book लव्हरला मी विचारू शकत नाही की कुठलं पुस्तक जास्त चांगलं आहे.
<chuckles> करेक्ट. <chuckles> फॅन्टास्टिक.
<laughs> येस.
आता गेल्या काही वर्षात तुझी वाचनाची आवड कशी विकसित होत गेली ते सांग. म्हणजे तू खूप आधीपासून वाचतीयस आणि ते आत्तापर्यंत.
हं. हो. अ, मी असं म्हण
तो प्रवास कसा झाला ते सांग.
ओके. आधी मी म्हटलं तसं की सुरुवातीला अगदी बाळबोध आणि जे मिळेल ते, हे त्याच्यामध्ये एक एकच क्रायटेरिया होता, की जे मिळतं ते वाचूयात हे.
हां.
अ, तर त्याच्यामुळे बऱ्याचदा टिपिकल चाकोरीमधली पुस्तकं जास्त वाचली जायची.
हं.
आजूबाजूला कोणी सांगणार नसल्यामुळे सुद्धा अ, स्वतःच काहीतरी शोधावं लागायचं. मग अ, न्यूजपेपरमध्ये येणारी परीक्षण वाचून ठरवायचं किंवा प्रदर्शनामध्ये गेल्यानंतर गट फिलिंगनुसार आपण पुस्तकं घेत असतो. तर त्यानुसार अ, वा-, वाचत गेले मी. आता मला असं वाटतं की right now I am at the best Point about choosing what to read. आता मी खूप जास्त विचार करून पुस्तकं निवडते असं मला वाटतं.
ओके.
थोडंसं मॅच्युरिटीचं लक्षण म्हणूयात आपण हे.
बरं. ओके.
हां. की आधी असं ओके मग मिळेल ते घ्यायचं विकत आणि मग ते वाचायचं आणि मग कित्येकदा असं होतं की आपल्याला लक्षात येत नाही की आपण एखाद्या त्या परीक्षणामुळे किंवा जाहिरातींमुळे, प्रमोशनल गोष्टींमुळे आपण इन्फ्लुअन्स होत असतो.
हां, हां.
एस्पेशली जर तुमच्याकडे कोणी सांगणार नसेल की काय वाच, काय वाचू नको, तर आपण इन्फ्लुअन्स होतो.
हं.
तर आता असं मला वाटतं की आता मी ती स्टेज पार केलेली आहे, की I am not no more any more not any more influenced.
हं.
म्हणजे पूर्वी असं व्हायचं की अरे नाही, म्हणजे this might be an unpopular opinion, पण मंगेश पाडगावकरांचं ते महाभारतावरचं आधारित पुस्तक जे आलं होतं, तर तेव्हा असं होतं की नाही नाही ते वाचायला पाहिजे आणि मी ते विकत घेतलं, पण मी ते मी नाही वाचू शकले पुढे, मी नाही त्याच्यात जाऊ शकले.
okay. हं. ओके.
आणि पूर्वी मला असं वाटायचं की ते आदर्शवाद होतं की अरे बापरे मला हे कसं नाही आवडत आहे किंवा कसं नाही वाचत आहे.
<chuckles>
पण now I am more into myself की आता नाही, मला हे नाही आवडलं. म्हणजे मध्यंतरी मी हे पुस्तक वाचलं मुराकामीचं नॉर्वेजियन वूड, आणि सगळ्यांनी खूपच त्याचं कौतुक केलेलं आहे त्या लेखकाचं, त्या पुस्तकाचं.
हं. हां.
सो मी खूप उत्सुकतेनं आणि अगदी नेटानं ते पुस्तक वाचत राहिले शेवटपर्यंत, पण मला ते नाही आवडलं. फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली मला ते नाही आवडलं. सो मला असं म्हणायचं की नाव ते मला आता काय आवडतंय काय आवडत नाहीये आणि हे मला कळत गेलं. दुसरं म्हणजे मला असं लक्षात आलं की मला आता काहीतरी थॉट प्रोव्होकिंग, मला काहीतरी चॅलेंज करणारं माझ्या विचारांना, मी जर असा विचार करत असेल तर मला असा विचार करायला लावणारं पुस्तक ते निवडण्याकडे आता माझा कल असतो.
हं. हां.
तर आता मला असं वाटतं की तशी इव्हॉल्व्ह झाले आहे मी as a as a reader म्हणून.
काही पुस्तकं असतात ना, we go back to them किंवा आपण पुन्हा पुन्हा वाचतो. जसं तू क्रायटेरिया सांगितलंस की का वाचतो आपण ते, तर तशी कोणती पुस्तकं आहेत तुझ्या तुला आवडतात वाचायला?
Harry Potter undoubtedly.
Okay.
That's my comfort zone. म्हणजे हॅरी पॉटर मी खूप खूप वाचते अ, अजूनही, कुठलंही पुस्तक घेऊन.
हं, हं.
माझ्या लहानपणीची काही पुस्तकं माझ्याकडे अजून आहेत, चांदोबा आणि अशी तेव्हा जी किशोर मासिकं जी आहेत ती माझ्याकडे अजून आहेत आणि they are the purest joy.
किशन.
ती पुस्तकं इतकी सुंदर आहेत, त्याच्यात इतके वेगवेगळे अ, लेख आहेत, तर ती मला पुस्तकं खूप आवडतात. अ, बडोद्याच्या ज्या महाराणी आहेत, अ, अ, सॉरी त्यांचं नाव मी विसरले.
हं.
मी एवढं वेळा पुस्तक वाचलं त्यांचं, प्रिन्सेस रिमेंबर्स म्हणून त्यांचं एक आत्मचरित्र आहे, ते मला खूप आवडतं.
ओके. बरं.
I don't know why, पण I go back to that book always. अजून एक आत्मचरित्र मला दोन आवडणारी प्रचंड आहेत जी मी परत परत वाचते, ते म्हणजे दिलीप प्रभावळकरांचं एका खेळियाने. फार सुंदर पुस्तक आहे ते.
हां.
अ, आणि त्याच्यात त्यांनी कुठेही त्याच्यात पर्सनल न होता त्यांनी त्यांच्या करिअर विषयीचं लिहिलेलं आहे. त्यामुळे आत्मचरित्र अगदी म्हणता येईल का मला माहिती नाही, पण त्यांच्या करिअर, त्यांच्या भूमिका आहे, तर ते पुस्तक मला बऱ्याचदा आवडतं वाचायला.
अच्छा.
आणि दुसरं तसंच सई हे पुस्तक, सई परांजपेंचं आत्मचरित्र आहे.
हं.
ते अ, मला असं वाटतं की आत्मचरित्रांच्या लिस्टमध्ये माझ्या टॉप टॉप फाईव्ह मध्ये येतं.
हं. ओके.
कारण की ते अ, कुठे असं म्हणजे अ, सॅड टोनचं नाहीये किंवा त्याच्यामध्ये संघर्ष आहे, पण तो खूप छान फुलवला आहे आणि त्यांचं जीवन खूप बहुढंगी, बहुरंगी आहे आणि त्या पुस्तकात एक खट्याळपणा, मिश्किलपणा, ह्युमर फार छान आहे त्यांचा.
हं. हं. हं.
तर ते मला खूप आवडतं. सो ही काही पुस्तकं आहेत I always go back to to read की नाही. अ, आणि कधी-कधी असं होतं ना, म्हणजे मला मी विचार करते की आपण एखादं पुस्तक परत का वाचतो? मला असं वाटतं की ते पुस्तक आपण जेव्हा पहिल्यांदा वाचलेलं असतं, तेव्हा आपण ज्या परिस्थितीत किंवा ज्या मनस्थितीत, ज्या वातावरणात ते वाचलेलं असतं, ते जर आपण परत अनुभवायचं असतं, तेव्हा आपण बरोबर त्याच पुस्तकांकडे वळतो.
हं.
म्हणजे Harry Potter always reminds me of the age when I had no responsibilities maybe. So it is my most comfort zone.
बरं.
<laughs> पण येस.
<chuckles>
<laughs> सो असं आहे.
<chuckles>
अच्युत गोडबोल्यांचं मुसाफिर पण मला फार आवडतं. त्यांचे आत्मचरित्र आहे ते पण, सॉरी, हां, तर ते पण एक छान आहे.
ओके. हं.
अ, शिरीष कणेकर यांचं मी माझं मला ते पण re re I keep reading them these books.
ओके. तर वाचनाची आवड जोपासायची आहे ना, त्याला तू काय सांगशील?
ओके. अं, त्यांना मी असं सांगेन की एकतर अ, तेच आधी म्हटलं, आजकाल ना वाचन ह्या काय वाचायचं किंवा पुस्तक वाचन म्हणजे माझ्या ओळखीत एक व्यक्ती आहे की ती मला सांगते की मी ना यावर्षी अमुक एवढी पुस्तकं वाचायचा संकल्प केलाय. मी म्हणलं गुड फॉर you, पण मला पर्सनली ते पटत नाही की तुम्ही क्वांटिफाय नाही करू शकत की मी दहा पुस्तकं वाचणार, मी शंभर पुस्तकं वाचणार.
हं.
तसंच मला आजकाल असंही वाटतं की वाचन म्हणजे काय ह्याची पण कॉन्सेप्ट आजकाल खूप बदलली आहे. म्हणजे अ, हां, जसं सेल्फ हेल्प बुक्स किंवा इन्स्पायरिंग बुक्स किंवा आता अटॉमिक हॅबिट्सवरचं जे book आहे, मला वाटतं एक पुस्तक आहे, बरोबर.
ओके. हं.
तर अशा प्रकारचं ते पुस्तक वाचनीय नो डाऊट, पण अशा प्रकारची जी पुस्तकं आहेत ती आपण वाचत राहिलो म्हणजे ते वाचन, असा एक मला असं वाटतं कुठेतरी समज आजच्या लोकांमध्ये मला आजकाल बऱ्याच लोकांमध्ये बघायला मिळतो की नाही, नाही मी पण खूप वाचते, मी अमुक एक सेल्फ हेल्प book आहे ते दहा पुस्तकं वाचली मी या महिन्यात.
हं.
तर मला असं होतं की नाही, हे पुस्तक नाहीये, हे हे साहित्य नाहीये किंवा हे वाचन नाहीये, तुम्ही टिप्स वाचताय मे बी, किंवा तुम्ही एखादं लेक्चर ऐकल्यासारखं ते आहे maybe in a different form.
<chuckles>
So मला असं वाटतं की वाचन म्हणजे काय कन्सेप्ट जी आहे की जे तुम्हाला काहीतरी देतं, म्हणजे आयदर ते काही असो, it it could be pure joy.
हं.
म्हणजे चेतन भगत यांच्या पुस्तकांबद्दल बरीच टीका होत असते, पण मला त्यांची पहिली तीन चार पुस्तकं प्रचंड आवडतात. ती रीडिंग लिस्टमध्ये असतात की फाईव्ह पॉईंट समवन किंवा टू स्टेट्स, की maybe I read them for an enjoyment, की मला आता काहीतरी हलकं वाचायचंय तर तसं.
हं. हं.
सो तुम्हाला काय नेमकं हवंय ते त्याच्यानुसार तुम्ही ठरवून वाचा की मे बी आणि थॉट प्रोव्होकिंग, जसं मी आता त्या स्टेजमध्ये आहे म्हणून मे बी मी असं सांगत असेल की तुम्हाला कुठेतरी त्या पुस्तकांना चॅलेंज केलं पाहिजे, तुम्हाला काहीतरी तुमच्या ह्याच्यात भर घातली पाहिजे.
हं. हं.
आणि सारखं सतत सगळी पुस्तकं सतत, हा आता मी आता व्यक्तिमत्व सुधारायला घेणार आणि म्हणून अमुक एक पुस्तकाच्या वाट्याला प्लीज जाऊ नका. You never know तुम्हाला कुठल्या पुस्तकामध्ये काय सापडेल आणि काहीच काहीच सांगता येत नाही. कुठलं पुस्तक तुम्हाला प्रेरणा दिली, मी प्रेरणा आता मी आयुष्यात खूप निराश आहे आणि मग त्या प्रेरणा घेण्यासाठी अमुक एक पुस्तक वाचतो, असं नाही होत. म्हणजे एका लोएस्ट पॉइंटला मला चीपर बाय the dozen या पुस्तकानं खूप आनंद दिला होता.
हम्म.
मंगला निरगुडकरांनी अनुवाद केलेलं पुस्तक आहे जे थोडंसं हलकं फुलकं आणि असं आहे.
हम्म.
सो मला असं म्हणायचं की you never know तुम्हाला कशातून प्रेरणा मिळेल, कशातून उभारी मिळेल. पण येस, तुम्ही काहीतरी सकस तुम्हाला एनरिच करणार, तुम्हाला थॉट प्रोवोक करणार, तुम्हाला तुमच्या विचारांना चॅलेंज देणार आणि एक पायरी पुढे नेणार. म्हणजे मी अमुक एक वाचलं आता ठीक आहे, आता मी नेक्स्ट टाइम थोडंसं पुढे जाण्याचा प्रयत्न करेन.
हम्म.
अशा पद्धतीचं एखादं लिखाण वाचता आलं तर ते नक्कीच छान असेल.
मस्त सांगितलंस. खूप छान कीर्ती, मस्त गप्पा झाल्या आपल्या.
हो, खरंच मजा आली मला पण. त्यानिमित्ताने माझं पण थोडंसं ब्रेनस्टॉर्मिंग झालं, वाचन या गोष्टीकडे परत बघता आलं. <chuckles>
Thank you तू आलीस आणि गप्पा मारल्यास, आणि पुन्हा पुढच्या लेखका बद्दल बोलायला भेटूच आपण.
Thank you.
लेखक किंवा पुस्तक काही चालेल.
अगदी अगदी नक्की. येस, कॅनॉट वेट. खूप मजा आली मला पण. Thank you so much once again.
Thank you, bye bye.
Bye.